सरकारच्या शिष्टाईला यश. वडीगोद्रीमधील लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारेंचं उपोषण स्थगित. 1 ते 2 मागण्या सोडल्यास ओबीसींच्या इतर मागण्या सरकारकडून मान्य. आमचं ताट त्यांना नको, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्या, छगन भुजबळांची वडीगोद्रीमध्ये मागणी. तर आरक्षण हा गरिबी हटावचा कार्यक्रम नाही, भुजबळांचा जरांगेंना टोला. भुजबळांनी ओबीसी आणि मराठा समाजामध्ये वाद पेटवला, आता भुजबळांना सुट्टी नाही, जरांगेंचा हल्लाबोल. तर माझ्या करिअरचं जनता आणि पक्ष बघेल, भुजबळांचा पलटवार. अजितदादांनी प्रकाश आंबेडकरांसोबत जावं, अमोल मिटकरींचं वक्तव्य. मिटकरींच्या वक्तव्यानं नव्या समीकरणाची नांदी. वरळीमध्ये कुणीही उभं राहू द्या, ये डर अच्छा है, मनसेच्या बॅनरबाजीवरती आदित्य ठाकरेंचा टोला. बळवंत वानखेडेंना कार्यालय न दिल्यामुळे यशोमती ठाकूर संतापल्या. पालकमंत्री चंद्रकांत पाटलांसमोरच वाद, कुलूप तोडून घेतला खासदार कार्यालयाचा ताबा. उत्तर पश्चिम मुंबईच्या निकालाचा वाद कोर्टात. रवींद्र वायकर आणि निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये याचिका. मतमोजणी आणि निकालावरती स्थगिती देण्याची मागणी. पेपरफुटीच्या विरोधामध्ये केंद्र सरकारचं मोठं पाऊल. परीक्षांमधील गैरप्रकार, गैरव्यवहार रोखण्यासाठी कडक कायदा. दोषींना 10 वर्ष शिक्षा आणि 1 कोटी रुपयाच्या दंडाची तरतूद. यूजीसी नेट परीक्षेच्या पाठोपाठ CSIR UGC net परीक्षेमध्ये सुद्धा गोंधळ. 3 दिवस शिल्लक असताना परीक्षा पुढे ढकलली. विद्यार्थ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटण्याची शक्यता. लेट लतीफ कर्मचाऱ्यांना शिस्त लावण्यासाठी केंद्र सरकारचं कडक धोरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी बायोमेट्रिक हजेरीची सक्ती. वेळेवरती न पोहोचल्यास हाफ डेची कारवाई. संत निवृत्तीनाथांचा पालखीचा रथ त्र्यंबकेश्वर मधून पंढरपूरच्या दिशेनं रवाना. मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालखीचं दर्शन. तर शेगावच्या गजानन महाराज, संत गुलाबराव महाराजांच्या पालख्या वाशिममध्ये पोहोचल्या.